भक्तिपंथांची वारी ते बळीराजाच्या शेतीची चारी, मुलींचे शिक्षण ते मातृभक्तीचे रक्षण, मुलींचे शिक्षण ते मातृभक्तीचे रक्षण, युवकांना रोजगार ते दुर्बलांना आधार, युवकांना रोजगार ते दुर्बलांना आधार आणि महापुरुषाचा गौरव ते छत्रपतींच्या शिवराज्याभिषेकाचा उत्सव, असा हा विचारांचा वारसा जपणारा आणि शिवशाहू फुले आंबेडकरांचा संस्कार रुजवणारा अर्थसंकल्प आदरणीय अजितदादांनी त्या ठिकाणी सादर केलेला आहे. दोन हजार अकरा सालापासून अजितदादा अर्थसंकल्प सादर करत आले. त्या त्यावेळची राज्याची आर्थिक स्थिती, आर्थिक पाहणी अहवालामध्ये नमूद केलेल्या अनेक बाबी, या साऱ्याचा सारासार विचार करत असतानाच राज्याला अधिक आर्थिकदृष्ट्या सक्षम कसं करता येईल, राज्याचं उत्पन्न कसं वाढवता येईल आणि राज्यावरच्या पायाभूत सुविधाला गती देत असतानाच प्रामुख्याने राज्यातला शेतकरी जो बळीराजा आहे, राज्यातल्या माझ्या महिला भगिनी आहेत, युवक, महाराष्ट्राची साधू संतांची परंपरा, या साऱ्याच विचाराला गती कसं देता येईल याचा प्रयत्न गेल्या दहा वर्षामध्ये दहा वेळेला अर्थसंकल्प मांडताना त्यांनी सातत्याने त्या ठिकाणी केला. पहिल्यांदा जर का आपण पाहिलं तर हजारपेक्षा जास्त वर्षाचा महाराष्ट्रातल्या या साधू संतांच्या पंढरीच्या वारीचा एक इतिहास आपल्या सर्वांच्यासाठी केवळ स्फूर्तिदायी प्रेरणादायी आहे एवढा पुरता सीमित नाही, तर आपल्या विचाराचं प्रतीक असलेला हा जो काही वारी आहे, या वारीत जागतिक नामांकनासाठी युनेस्कोकडे पाठवण्याचा प्रस्ताव असेल, संप्रदाय महामंडळ, वारकरी संप्रदाय महामंडळ असेल किंवा जे आज पंढरीला वारी संबंध महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील वारकरी संप्रदाय फार मोठ्या संख्येने जात असतो, त्या प्रतिदिंडी वारीसाठी देणारी वीस हजाराचं अनुदान असेल, निर्मल वारीसाठी छत्तीस कोटी रुपयाचा नियतव्यय असेल आणि त्याचबरोबर ती मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाच्या माध्यमातून देहू आळंदी ते पंढरपूर या दोन्ही मुख्य पालखी मार्गावरील वारकऱ्यांची मोफत आरोग्य तपासणी, औषधोपचार या बाबतीमध्ये असेल, असे एक वैशिष्ट्यपूर्ण अर्थसंकल्प यावेळेला त्यांनी स्थापन केला. तुम्हा आम्हाला सर्वांनाच या गोष्टीचा खचितच अभिमान आहे की महाराष्ट्रांची ही संतांची परंपरा, संत साहित्य विचाराची परंपरा, छत्रपती शिवराय ही महाराष्ट्राची अस्मिता आहे. अशी महाराष्ट्राची अस्मिता चोवीसाव्या शतकामध्ये, एकविसाव्या शतकामध्ये आम्ही ज्यावेळेला पदार्पण करत असतो आणि त्या एकविसाव्या शतकातल्या तिसऱ्या दशकामध्ये ज्यावेळेला आम्ही वावरतो, त्याला जगभरामध्ये नेट, इंटरनेट गतिमान सारं जग असतानाच हजारो वर्षांची आमची एक सात्विक विचाराची परंपरा तितक्याच संस्कारमय विचाराने चालू ठेवणं हाच विचार दादांच्या या अर्थसंकल्पाच्या मांडणीच्या माध्यमातून त्या ठिकाणी होत्या. आपण अनेक वेळेला पाहतो की पाश्चात्य देशात ज्या ठिकाणी नारी शक्तीला नेहमीच प्राधान्य दिले ते देश खूप मोठ्या प्रमाणावरती प्रगतीपथावरती गेले. विकसित राष्ट्रांच्या तुलनेमध्ये त्या देशांनी नेतृत्वपक पद्धतीची प्रगती केली. आज तुमचा आणि माझा भारत देश त्याच पद्धतीने विचार करतो आहे मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि आज महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली उपमुख्यमंत्री देवेंद्रजी असतील आणि राज्याचे अतिशय लोकप्रिय असलेले अर्थनियोजन खात्याचे मंत्री असतील, यांनी जी आज सेहेचाळीस सेहेचाळीस हजार कोटी रुपयाची महत्त्वाकांक्षी आणि सबंध महिला वर्गाला ताकद आणि शक्ती देणारी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना एकवीस ते साठ वयोगटांतील पात्र महिलांच्यासाठी जी त्यांनी दीड हजार रुपये प्रति महा जाहीर केलेली आहे, याचं वर्णन करण्यासाठी आज माझ्या शब्दभांडारामध्ये शब्द त्या ठिकाणी नाहीत. कारण एका संक्रमणाच्या कालावधीमध्ये ज्या वेळेला महिला भगिनी आपला संसार उभा करण्याचा प्रयत्न करत असतात, अशा वेळेला बंधुत्वाच्या नात्याने राज्य सरकारने निभावलेली ही भूमिका आणि ते अर्थसंकल्प मांडण्याचं भाग्य राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आणि विशेष करून दादांना मिळणं हे आम्हा पुरोगामी विचाराच्या कार्यकर्त्यांच्या दृष्टिकोनातून सुद्धा अतिशय जमेची बाजू असं मी या ठिकाणी मानतो. दादांना मिळणं म्हणजे आम्हाला मिळणं आणि पुरोगामी विचाराला तो मांडण्याची संधी मिळणं हा केवळ निव्वळ योगायोग नाही तर तो पुण्याईचा भाग आहे असं मी त्या ठिकाणी त्यानिमित्ताने मानतो आहे. यामध्ये सुद्धा आईचं नाव मुलाच्या नावाच्या नंतर येणं असेल, पिंक इकरा ई रिक्षा असेल, शुभमंगल सामूहिक नोंदणीकृत विवाह योजनेअंतर्गत देणारं पंचवीस हजारपर्यंत प्रोत्साहन अनुदान असेल, सर्व आरोग्य उपकेंद्रात केंद्रात स्तन आणि गर्भाशय गर्भाशय मुखाचा कर्करोग तपासणीसाठी उपकरणं त्याच्यासाठी अठ्ठ्याहत्तर कोटी रुपयाचा नेतोय त्यांनी त्या ठिकाणी दिला आणि विशेष करून गरोदर माता आणि बालकांच्या सेवेत मोफत ने आण करण्यासाठी सव्वा तीन हजार रुग्णवाहिका याची उपलब्धी करण्याचा सुद्धा एक निर्णय त्याच्या माध्यमातून घेतला गेलेला आहे. सर्वात महत्त्वाचा निर्णय मुख्यमंत्री अन्नपूर्णा सहाय्य योजनेतून पात्र कुटुंबाला वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत देण्याचा निर्णय हा जवळपास बावन्न लाख सोळा हजार लाभार्थी कुटुंबांना त्या ठिकाणी होणार आहे.
महिला गटा बचत गटांनी उत्पादित केलेल्या वस्तूंना उमेद मार्ट आणि ई कॉमर्स ऑनलाईन प्लॅटफॉर्मद्वारे पंधरा लाख महिला लखपती दिदी या या वर्षात पंचवीस लाख महिला लखपती करण्याचं उद्दिष्ट त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. महिलांच्यासाठी अशा अनेक योजना आहेत. त्याचबरोबर या राज्यातला जो बळीराजा आहे, शेवटी तुमचं आणि माझं राज्य हे कृषीप्रधान राज्य आहे. आपल्या राज्यामध्ये शेतीमालाचं उत्पादन आणि शेतीवरच्या पूरक व्यवसायासाठी सुद्धा गेले वर्षानुवर्ष चव्हाण साहेबांनी महाराष्ट्राची निर्मितीचा मंगल कलश आणल्यापासून गेल्या सात दशकामध्ये महाराष्ट्राने जशी उद्योग क्षेत्रामध्ये प्रगती केली तितक्याच गतीने कृषी क्षेत्रामध्ये सुद्धा चार कृषी वि विद्यापीठं त्या ठिकाणी स्थापन करत नवीन संकरित बियाणे असेल, नवनव प्रजाती असतील, या करण्यामध्ये जे महाराष्ट्राचं योगदान त्या ठिकाणी राहिलं त्याच्यामुळे आज शेतकऱ्यांच्यासाठी मोठ्या प्रमाणावरच्या योजना त्या ठिकाणी अर्थसंकल्पामध्ये दिल्या गेलेल्या आहेत. एका अर्थाने जसं वारकरी संप्रदायाचा अर्थसंकल्प आहे तसं राज्यातल्या बळीराजांचा, राज्यातल्या महिला भगिनींचा अर्थसंकल्प आहे असं जर का मी म्हटलं तर काही चुकीचं ठरू शकणार नाही. शेतकऱ्यांना दिली जाणारी वीज पंपाची थकबाकी ज्याच्यासाठी जवळपास पंधरा हजार कोटी रुपयाचा नियतव्यय असेल, आता नैसर्गिक आपत्तीच्यामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांच्यासाठी अडीचशे कोटी रुपयाची मदत त्या ठिकाणी असेल, अशा अनेक अनेक योजना ज्या माध्यमातून दिल्या गेल्यात. मला असं वाटतं की देशाचं शेतीमालाचं उत्पादन वाढत असतानाच देशातलं शेतीमालाचं निर्यात जगाच्या पाठीवरच्या पहिल्या पाच देशांमध्ये ज्यावेळेला आपला देश येतो त्याला तुमचं आणि माझं महाराष्ट्र निर्यातीमध्ये सुद्धा किती महत्त्वाची भूमिका बजावतो याकडे सुद्धा राज्याच्या एकंदरीत आर्थिक उत्पन्नाकडे त्या ठिकाणी पाहिलं जातं. त्याच्यातलं बळ अधिक वाढावं या दृष्टिकोनातून हा केला गेलेला प्रयत्न एक शेतीप्रधान अर्थसंकल्प मांडला आहे. असं जर का मी त्याचं वर्णन केलं तर एका चुकीचं त्या ठिकाणी ठरू शकणार नाही. युवकांच्यासाठी केल्या गेलेल्या योजना ज्या आहेत, आज बेरोजगारांच्या प्रश्नाच्या बाबतीमध्ये सातत्याने त्या ठिकाणी बोललं गेलं, तो काय आजच मुद्दा आहे त्या ठिकाणी असं नाही. आज दिवसेंदिवस शिक्षण घेणाऱ्यांची संख्या वाढते आहे आणि एक जमाना असा होता की दहावी पास झाल्याच्यानंतर सहज महापालिकेमध्ये असेल, जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये नोकरी मिळत होती, पण त्याला चार दशकं ओलांडून गेली. आता आपण उच्च विद्याविभूषित झालो तरीसुद्धा नोकरीसाठी वणवण फिरावं लागतं. अशा वेळेला विद्यार्थ्यांच्यासाठी प्रशिक्षण योजना जी त्यांनी राबवण्याचा प्रयत्न केला आहे त्याच्या दहा लाख तरुण तरुणींना प्रत्यक्ष कामावरती प्रशिक्षण किंवा मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्याद्वारे दहा हजार कोटी रुपयाचा नेतृत्व देत दहा हजार रुपयापर्यंत विद्यावेतन देण्याचा जो काही प्रयत्न त्या ठिकाणी केला गेला आहे, मला असं वाटतं की राज्याच्या इतिहासात पहिल्या प्रथमच युवा शक्तीकडे राज्य सरकार गांभीर्याने पाहत आहे.
त्यांच्या स्वप्नांना, त्यांचं उमंग, त्यांचा उद्याचा विचार याला ताकद आणि शक्ती देण्याचा प्रयत्न आज राज्य सरकारच्या माध्यमातून ज्यावेळेला केला जातो त्याला मानवी विकासासाठी ज्ञान, कौशल्य विकास याच्यासाठी सुद्धा जागतिक बँकेच्याकडून आज दोन हजार कोटी रुपयाचा नियतव्यय उपलब्ध करत पाचशे औद्योगिक प्रशिक्षण संस्था आहेत त्याची दर्जावाढ करणे, I T I, जागतिक कौशल्य केंद्र, कौशल्य विद्यापीठ अशा डाटा सेंटरचं बळकटीकरण करणे हा एक विचार त्याच्यामध्ये आहे. सेंटर ऑफ एक्सलन्सेस हे स्थापन करण्यामध्ये सुद्धा तंत्रशिक्षण संस्थांमध्ये घेतला गेलेला पुढाकार मला असं वाटतं युवा पिढीच्या दृष्टिकोनातून अतिशय उत्तम पैचा सादर केलेला अर्थसंकल्प असं जर काय म्हटलं ते काय चुकीचं त्या ठिकाणी ठरू शकणार नाही. या बरोबरतीच उद्योग क्षेत्रामध्ये सुद्धा अधिक वाढीच्या दृष्टिकोनातून जेम्स अँड ज्वेलरी पार्क किंवा सूक्ष्म लघु मध्यम घटकांच्यासाठी केले जाणारा उद्योगाचा समावेशासाठी पन्नास हजार कोटी रुपयाची गुंतवणूक आणि एक लाख रोजगाराची संधी ही पुढे महाराष्ट्रामध्ये करण्याच्या बाबतीमध्ये प्रयत्न केला जाणार आहे. एकात्मिक आणि शाश्वत वस्त्रोद्योग धोरणाच्या अंतर्गतसुद्धा पंचवीस हजार कोटी रुपयाचे भरीव गुंतवणूक करत पाच लाख रोजगाराची निर्मिती करण्याचा सुद्धा प्रयत्न त्यानिमित्ताने केला जाणार आहे. खाजगी गुंतवणूक वाढवण्यासाठी लघु वस्त्रोद्योग संकुले व टेक्निकल टेक्स्टाईल पार्क हे सुद्धा उभारण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला जाणार आहे. पर्यटनाला वाव दिला जात असतानाच त्यामध्ये आधी गती कशी येता येईल याचाही प्रयत्न त्या ठिकाणी आहे. मगाशी मी जसं म्हटलं की दुर्बलांचा आधार दुर्बल घटकांच्यासाठी जसं एकेकाळी बॅरिस्टर अंतुले साहेबांनी संजय गांधी निराधार योजना सुरू केली, आज त्याच धर्तीवरती संजय गांधी निराधार अनुदान योजना असेल, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना असेल, याच्यामध्ये सुद्धा किंवा दिव्यांग किंवा विधवा नागरिकांच्या, वृद्ध नागरिकांच्या दरमहा अर्थसहाय्यामध्ये दीड हजार रुपयाची वाढ झाली. एक हजारवरून अडीच हजाराच्या वरती वाढ करण्यामध्ये त्याच्यामध्ये प्रयत्न केला गेला. दिव्यांग व्यक्तीसाठी धर्मवीर आनंद दिघे घरकुल योजनासुद्धा करण्याच्या बाबतीमध्ये चौतीस हजाराचं उद्दिष्ट या.